हॅलो फ्रेंड्स, तर आजच्या व्हिडिओची सुरुवात मस्त आलं टाकून उकळत असलेल्या चहापासून करते. तर आज रविवार होता, एकादशी होती, आत्यांना काय अंडी वगैरे उकडायची नव्हती आणि रविवार होता, सुट्टी होती, त्याच्यामुळे माझी सकाळ साडेसातला झाली बरं का. साडेसातला उठले, आंघोळ वगैरे केली आणि पहिला चहा ठेवला. आत्यांना अंडी उकडायला मी ठेवतच होते, पण एकादशी होती मग त्यामुळे नको म्हटल्या की राहू दे, एक दिवसाने काही फरक नाही पडत अंडी नाही खाल्ली तर. त्याच्यानंतर मी ना आता आमच्या अण्णांना डबा द्यायचा होता, तर मी पातळ हुलग्याची भाजी बनवली मोड आलेली, लाल तिखट टाकून, आणि ती शिजून वगैरे झाली होती आणि दोन भाकरी पण बनवून घेतल्या, कारण आपलं काम दिवसभर चालतच राहील, पण दुसऱ्याकडे डब्बा द्यायचा होता ना, त्याच्यामुळे तो तर वेळेतच करायला पाहिजे. त्यामुळे मी चहा घेतला आणि अण्णांचा डब्बा बनवून घेतला. तर हे भाऊजी आले होते अण्णांचा डब्बा नेण्यासाठी, तर त्यांना चहा बनवला. तर हे काहीतरी साडेआठच्या दरम्यान आले होते आमच्या घरी. तर डबा भरून दिला, कॅरीबॅगमध्ये टाकून दिला, कारण आहे ना हुलग्याची भाजी पातळ आहे आणि गाडीवर कसं होतं ना की थोडंसं म्हणजे नाही का आदळून आदळून भाजी थोडी तरी बाहेर येते डब्यातून, त्याच्यामुळे कॅरीबॅग लावून दिली. आणि ह्या पिशवीमध्ये मी सगळं भरलं आणि थोडासा चिवडा पण दिला, म्हटलं नाही का मध्ये भूक वगैरे लागल्यावर खाता येते. तर इथं माझी मस्त डबा वगैरे भरून मी त्यांच्याकडे दिला आणि त्याच्यानंतर म्हटलं आत्यांना म्हटलं आज रविवार आहे, आज काय पाहुण्याची ये जा चालूच राहील, त्याच्या अगोदर म्हटलं तुमचं आवरून घेते म्हणजे मी माझ्या कामाला मोकळी. तर आत्यांना आंघोळ वगैरे काय करता येत नाही, पहिल्या दिवशी आल्या ना त्या दिवशी माझ्या जाऊबाईंनी आम्ही दोघींनी आंघोळ घातली होती, त्याच्यानंतर फक्त हातपाय तोंड धुवूनच कपडे वगैरे चेंज करत असते मी त्यांचे. तर इथं मी त्यांना मदत, एवढी मदत मला करायलाच लागते, कारण त्यांना उठताच येत नाही. अक्षरशः लहान तान्या बाळासारखं मानेखाली हात घालून बाळ कसं उचलतं तसं हा पायाची सेवा चालू आहे सध्या आमच्या आत्यांची. तर त्यांना मी म्हटलं जरा वेळ पुढे जाऊन बसा, कसं आहे ना की सारखं त्या बेडरूममध्ये बसून बसून त्यांना पण बोर होतं आणि हॉलमध्ये बसलं ना की टी व्ही वगैरे पाहून जरा इकडे तिकडे बाहेर पाहून ना मन जरा रमायला होतं ना म्हणून. तर त्यांना मी इथं आणून बसवलं, बेड वगैरे व्यवस्थित करून घेतलं. हे बघा ज्या पद्धतीने मी त्यांचा पाय ठेवते ना याच पद्धतीने सध्या चालू आहे. आता जोपर्यंत टाके काढत नाही ना तोपर्यंत ह्या हा पाय डॉक्टरांनी ना त्यांना काही खाली टेकवायला नाही सांगितलं, त्याच्यामुळे तो पाय वरतीच धरायला लागतो आणि असं बॅलन्स करायला लागतो स्ट्रेट, असं म्हणजे नाही का फोल्ड नाही करायचं त्याच्यामुळं. तर मी इथं त्यांना सोप्यावर आणून बसवले. आता त्यांना इथं झोपायचं होतं, कारण आता कसं आहे भुलीचं इंजेक्शन या वयात कमरेमध्ये दिल्यामुळे ना त्यांना कंबर जास्त वेळ काही बसूच देत नाही. त्यामुळे म्हटलं इथं मी पोहे बनवायचे होते मला, म्हटलं तोपर्यंत तुम्ही जरा वेळ खाली झोपा, मग तुम्ही आराम करताय तोपर्यंत मी मस्त पोहे बनवते. तर आज आहे ना मला माहीतच होतं आज भरपूर पाहुणे येणार आहेत, त्याच्यामुळे माझी ही सगळी आवराआवर चालू होती. आमच्या साहेबांना सुट्टी होती, ते काय आज लवकर उठलेच नाही, अजून पण आहे ना बिना आंघोळीचेच फिरत होते. तर म्हटलं घ्या आंघोळ करून आवरून घ्या पटापट, पाहुणे सुरू झाले ना काहीच करता येते, नाश्ता पण होत नाही, नाश्ता जर झाला तरी बाकीचे सगळंच राहून जातं ना, बाकीची माझी कामं राहून जातात. आणि आता इथं कसं आहे माहिती आहे का, आमच्या आत्या हॉस्पिटलमध्ये होत्या ना तेव्हा माझ्या जाऊबाई होत्या तिथं मागं पुढं पाहायला डबा वगैरे बनवायला, भाऊजी होते, हे होते आणि आत्यांजवळ राहायला स्पेशली माझ्या ननंदबाई होत्या. आणि इथं कसं झालं मी एकटीच आहे, पाहुण्यांची ये जा चालू आहे, माझ्या मुलांचे डबे, साहेबांचा डब्बा, परत आत्यांचं पण पाहायला लागतं, सगळं करायला लागतं मला एकटीलाच. आणि मग त्याच्यानंतर पाहुणे पण सारखे येत जात असतात, त्यामुळे माझं आहे ना दवाखान्यात होत्या तर चार ते पाच माणसं त्यांच्या सेवेला होती आणि आता घरी आणले तर माझ्या एकटीच्या ज जबाबदारीवर मला सगळं काही करायला लागतं हँडल. पण मी सुद्धा कोणतीही तक्रार न करता माझं हे ज जेवढं मला होईल ना तेवढं मी कोणतीही तक्रार न करता माझं करणं चालू आहे. तर मस्त इथं म्हणजे आत्यांनाच खायचे होते, मस्त झणझणीत मी पोहे बनवलेत, थोडेसे तिखट पोहे छान लागतात. तर मस्त गप्पा मारत आम्ही सगळ्यांनी इथं सोफ्यावर बसून आमचं चाललंय पोहे खाण्याचं काम. तर पोहे मस्त झालेत. आता पोरांना वेळ होता कारण त्यांच्या आंघोळ्या झाल्या नव्हत्या, जसे जसे आंघोळ्या होतील तसं बघा आता आयुष आवरले, मग आयुष घेऊन आले पोह्याची प्लेट आणि त्याला काही शेंगदाणे आवडत नाही म्हणून तो त्याच्या प्लेटमधले शेंगदाणे ना त्याच्या पप्पाच्या प्लेटमध्ये काढून देत होता. तर चला या नाश्ता वगैरे झाला आणि झाली ना पाहुण्यांना सुरुवात. हे बघा आता हे आमच्या हा आमच्या आत्यांचा भाचा आहे गणेश, त्याची बायको आणि हे माझ्या मिस्टरांचे मित्र, त्यांचा मुलगा, हे सगळे ना आमचा नाश्ता करून झाला आणि लगेचच आले. तर असं दिवसभर आहे ना पाहुण्यांची ये जा म्हणजे नॉनस्टॉप चालू होती. जेवढ्यांचा व्हिडिओ काढता येईल तेवढ्यांचा मी काढला आणि ज्यांचा नाही शक्य झाला त्यांचा काही मी काढलाच नाही. तर असा माझा रविवार आहे ना पूर्ण अक्षरशः सकाळी साडेआठला पाहुणे सुरुवात झाली तर रात्रीच्या नऊ वाजेपर्यंत पाहुणे नॉनस्टॉप पाहुणे येत होते. चला मग आजचा डेली इथे इथेच एंड करते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला subscribe करा. तर ह्या आहे ना आमच्या आत्यांच्या आहे ना वहिनी आहेत. चला मग बाय बाय.